पण सीन असा आहे की आत्ता जे रायनॉक्सचे जे जॅकेट येतात त्यांच्यासोबत तुम्हाला साधा पिशवी पण देणार नाही ते. त्याची जी बॅग असते ती सुद्धा 1500 रुपयाची आहे, ती तुम्हाला सेपरेट घ्यावी लागते. आपल्याला आपल्या मनासारखं भेटलं आहे. त्यावेळी ज्यावेळेस टेम्परेचर जास्त असेल एकतर तुम्हाला. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर the Indmh46 Rider आणि मी आहे दर्शन धुले, आपल्या सर्वांचा लाडका होस्ट. सो व्हिडिओच्या टायटलवरून तुम्हाला दिसलंच असेल किंवा थंबनेलवरून आपण कुठे चाललो आहे, कशासाठी चाललो आहे. तुम्हाला सांगतो, मागच्या 2023च्या मेमध्ये जी गोवा राईड केली आहे त्याच्यानंतर आपल्या चॅनलवर एकही व्हिडिओ नाही पडला. कसे आहात तुम्ही सर्व? Thank you, तुम्ही माझ्या इन्स्टावरच्या रील्सला वगैरे एवढं भरभरून प्रेम देतात. नुकताच आपली एक रील खूप व्हायरल झाली आहे, जवळजवळ 9000पेक्षा प्लस लाईक्स आणि 100Kच्या वर तिचे व्ह्यूज गेलेले आहेत. सॉरी, मध्ये मध्ये बोलताना थोडा अडखलतो आहे, कारण एक वर्षाचा गॅप आणि त्यात रस्त्यावर सध्या गाड्यांकडे बघावं लागतंय. त्याआधी पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. Thank you. जे माझे जुने सबस्क्रायबर आहेत ते अजून ड्रॉप नाही झाले, त्यात आणखी 70 सबस्क्रायबरची वाढ झाली आहे. मित्रांनो, असंच प्रेम देत राहा, जेणेकरून मी आणखी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचवत राहील. आणि त्यानंतर आज मी तुम्हाला आपल्या राईडबद्दल सांगतो. राईड म्हणजे एक थोडीशी स्वतःला गिफ्ट देण्यासाठी चाललो आहे मी. गिफ्ट म्हणजे एक जॅकेट बघायचं आपल्याला, कारण नेक्स्ट वीक आपली एक राईड सुरू होते. त्या राईडबद्दल पण तुम्हाला समजेलच लवकरच. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून ते व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळते. आणि ती राईड I think 1000 ते 1500 किलोमीटरची नक्कीच असणार आहे. ॲक्च्युली प्रत्येक बायकरचं ड्रीम असतं लडाख राईडचं, तर ते ड्रीम झालं आहे माझं कॅन्सल. सो मंडळी, बऱ्याचशा दिवसानंतर भेटतोय, खूप गप्पा मारायच्या आहेत आपल्याला आणि त्या आपल्या नेक्स्ट राईडमध्ये होणारच आहेत. त्याआधी म्हटलं थोडीशी खरेदी करूया. जसा पेट्रोल टाकून घेऊ, कारण मध्ये इकडे तिकडे थांबायला नको आपल्याला. चला, पेट्रोल पंपवाल्यांचा पण काही शाला असते ना, जसा माझा हेल्मेटला कॅमेरा बघितला तसं लगेच झिरो केला, बटन दाबले, पुन्हा झिरो सेट केला आणि मग पेट्रोल टाकला. नाहीतर त्याआधी काय झिरो नाही काय नाही, डायरेक्ट न्यूट्रल. तो समजला कॅमेरा आहे, काय करता येणार नाही आहे. सो असं कोणी जर टाकत असेल ना मित्रांनो, तर प्लीज त्याला सांगायचा भाई झिरो कर आणि मग टाक, नाहीतर असा पेट्रोल टाकायचा नाही.
नाही तर त्यापेक्षा जर तुमच्याकडे नेक्स्ट पेट्रोल पंप येईपर्यंत जर त्या पुरेपूर पेट्रोल असेल तर अदरवाईज पुढच्या पेट्रोल पंपाला टाकायचा, पण वाद नाही घालायचा. तिथे भांडून वगैरे काही मतलब नसतो. कारण मोस्ट इम्पॉर्टंट रूल राईडचा, तुम्ही जर बाहेर पडताय राईडसाठी तर तुमच्या फॅमिलीला तुमची काळजी असते नेहमी नेहमी. त्यांचा विचार करून स्वतःचा राग स्वतःच्या खिशात ठेवायचा. उगाच विनाकारण कोणाशी वाद घालत राहायचं नाही. आणि जरी आपली चुकी असली तरी सॉरी दादा माझी चुकी झाली, किंवा त्याची चुकी असली तरी सॉरी दादा माझी चुकी झाली हे बोलून पुढे निघून जायचं. कारण आपलं मोस्ट इम्पॉर्टंट थिंग असतं ते राईड कंप्लीट करायचं आणि सेफली कंप्लीट करायचं. त्यामुळे कोणाशी वाद घालणं हा सोल्युशन नाही आहे. आणि राईड दरम्यानच नाही, मी असं सांगेल कोणाशी वाद घालण्यात काही अर्थ नाही आहे. तुम्हाला असं कुठं फील होत असेल, हा नाही हा माझी डिसरिस्पेक्ट करतोय, ठीक आहे सोडून द्या विषय, काही हरकत नाही. त्याला जसं वाटलं त्यांनी तसं केलं, तुम्ही तुमचे संस्कार नका दाखवू. रस्त्यावरून आठवलं मित्रांनो, वांगणी ते बदलापूरचा मधला जो हा पॅच आहे ना, खूप खराब आहे. रस्त्यांची अवस्था खराब आहे आणि आता तर पावसाळ्याला सुरुवात होणार आहे, रस्ते खूप खराब होणार आहेत. मी माझी बाईक थर्ड सेकंड थर्ड सेकंड ह्याच गेअरवर चालवतो आहे. 10 मिनटं झाले. ॲक्च्युली मी लडाख राईडचा प्लॅन होता माझा 2024मध्ये, आता जूनमध्ये, मिड जूनला. तो प्लॅन काही कारणास्तव पोस्टपोन झाला आहे. पोस्टपोन म्हणजे आता पोस्टपोन असा पुढची डेट काय सांगू शकत नाही, कुठली डेट असेल ती. तर आता बघूया कधी सक्सेसफुल होतं आहे आपलं ते. पण आता सध्या तर वाटत नाही 2 वर्षासाठी किंवा 1.5 वर्षासाठी तो प्लॅन आपला प्लॅनच ड्रीमच राहणार आहे. खूप वाईट वाटतं अशा ड्रीम राईडचं कॅन्सल झालं ना, एकदम बेकार फिलिंग येते. पण त्यात काहीतरी चांगलं होतं आहे. माझं जे छोटंसं एक त्या स्वप्नामधलं, असे भरपूर ड्रीम असतात प्रत्येकाचे, स्पेसिफाय असं काही एकच ड्रीम नाही आहे. सो त्यातलंच एक माझं ड्रीम मी आज पूर्ण करायला चाललो आहे. जॅकेट घेतो आहे स्वतःसाठी. भरपूर दिवसापासूनची इच्छा होती गोप्रो जॅकेट हे घ्यायचा. सो आपला गोप्रो मोटो ब्लॉगिंगचा सेटअप जो आहे तो तर रेडी झालेलाच आहे. त्यानंतर आज आता चाललो आहे जॅकेट घ्यायला. सो बघूया कसा जॅकेट भेटतो आहे. मला तर ॲक्च्युली ॲडव्हेंचर टाईप म्हणजे जे बॅक पॉकेटवाले असतात ना, ट्युरिंग जॅकेट, जे लेंथला खूप मोठे असतात, ॲटलिस्ट तुमच्या कमरेच्या खालीपर्यंत जातात, तशामध्ये बघायचं आहे. कारण त्याला खूप सारे ऑप्शन असतात. तुमचा जो कमरेला बेल्ट वगैरे लागतो लाँग ड्राईव्हसाठी तो वगैरे सगळं येतं त्यात.
सो जेवढं पॉसिबल होईल तिथं मी तुम्हाला दाखवेल, कारण तो शॉप आहे ना सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे आणि तिथे भरपूर गर्दी पण असते. सो बघूया किती काय काय बघायला भेटतं. त्यात आपल्याला एक टँक बॅग पण बघायची आहे, तिथे अल्तमाश पण येणार आहे. अल्तमाशला ॲक्च्युली बॅग बघायची होती, पण त्याचा थोडासा पैशाचा प्रॉब्लेम असल्या कारणाने त्यांनी बॅगचा जुगाड नॉर्मल बॅगमध्येच केलेला आहे. सो हे असे रस्ते नको, खूप बेकार सीन असतो अशा रस्त्यांचा. गाडी तुमची स्थिर चालणारच नाही, वोबल होणार म्हणजे होणार, कारण जेवढे कॉन्क्रीटचे रस्ते झालेले आहेत ना एक लेवलने नसतातच, सर्व असे वर खाली वर खाली असतात, त्याच्यात काय समजतच नाही. त्यामुळे तो छोटा रस्ता असाल तरी चालेल, पण तो डांबरीच असला पाहिजे. सो मंडळी आता आपण एक काम करूया, इथून सरळ मार्केटमधून न जाता आपण लेफ्ट घेऊ, जो MIDC road आहे इकडून निघू, कारण आपल्याला शिलफाटा रोडला जायचं आहे. सो त्या ट्रॅफिकमध्ये वेळ घालवण्यात काही अर्थ नाही, हा रस्ता आपल्यासाठी बेस्ट आहे. हॉर्न वाजून तुमची बॅटरी संपली तरी चालेल, पण अशा मूर्खांसाठी स्वतःचा जीव घालू नका. आता या भाईने साईड लाईट दिली आहे, पुढे जातोय, बघू. बघा बघा, हे असे मूर्ख रस्त्यात चालतात. साईड लाईट कुठली दिली आहे, चाललाय कुठं, काय काय बोलूनच फायदा नाही यांना. आता सध्या मी आहे बदलापूर काटई रोड, कल्याण शिलफाटा, आणि इथून जवळजवळ आपलं किलोमीटर राहिले 6 किलोमीटरचं डिस्टन्स. असा रस्ता असता तर कधीच कव्हर झाला असता, पण रस्त्यांची मध्ये मध्ये एवढी खतरनाक कामं चालू आहेत ना, बेकारच. ब्लू होर्डिंग दिसते तिथेच येते. इथून आपल्याला मंडळी फायनली एकदाच येऊन पोचलेलं आहे राईड अँड रायडर शॉप, जे कल्याण शिलफाटा रोडला आहे. आता अल्तमाश आला की आपण आज जाऊन एक्सप्लोअर करणार आहोत. सो थोडा वेळ स्टे ट्यून, त्यानंतर मी तुम्हाला जॅकेट वगैरे दाखवेलच. जॅकेट घेऊन झालेलं आहे आणि इथे भरपूर अशा व्हरायटी आहेत. तुम्हाला जर पाहायचं असेल तर नक्की या एकदा, शिलफाटा रोडला आहे राईड अँड रायडर. सो असा काय आपला जॅकेट आहे, याची कॉस्ट वगैरे मी तुम्हाला सर्व मोटो ब्लॉगमध्ये सांगेल.
सो मंडळी, फायनली आपण आपला जॅकेट घेऊन निघालो आहेत, Rynox Stealth Evo, ज्याच्यात लेवल 2 पॅडिंग आहेत, ॲडव्हेंचर टाईप आहे म्हणून याचं व्हेंटिलेशन थोडं कमी आहे, पण यात तुम्हाला माझ्या मते तर सेफ्टी फुल भेटेल. ब्लॉग मारायला नाही भेटला कारण जसं मी जाताना शॉपमध्ये पोचायच्या आधी बोललो की राईड अँड रायडर जो शॉप आहे तो सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे, त्याच्यामुळे तिथे ब्लॉग मारणं पॉसिबल होत नाही. क्राऊड एवढा असतो की जो स्टाफ आहे त्याला लक्ष द्यायला भेटत नाही, त्यामुळे त्यांनी पटापट मला जेवढं सांगता येईल जॅकेटबद्दल तेवढं सांगितलं. मी 2-3 जॅकेट ट्राय केले, सोलेसचा पण केला, रायनॉक्सचे 2 केले, प्लस एक रायडाचा केला, पण त्यात मला हाच आवडला कारण माझा माइंडसेट आधी हाच होता, हा जॅकेट घ्यायचा आहे म्हणून मला, त्यामुळे मी जास्त हे नको ते नको करत बसलो नाही आणि हाच घेऊन टाकला. त्या पण सीन असा आहे की आत्ता जे रायनॉक्सचे जे जॅकेट येतात त्यांच्यासोबत तुम्हाला साधा पिशवी पण देणार नाही ते, त्याची जी बॅग असते ती सुद्धा 1500 रुपयाची आहे, ती तुम्हाला सेपरेट घ्यावी लागते. त्यामुळे याच्यासोबत त्यांनी काही नाही दिलं मला, फक्त एक बालाक्लावा दिली त्याच्या शॉपची जी राईड अँड रायडरची आहे. तर म्हटलं ठीक आहे चला, काही हरकत नाही, कारण जॅकेट आपल्याला आपल्या मनासारखं भेटलं आहे. त्यावेळी ज्यावेळेस टेम्परेचर जास्त असेल एकतर तुम्हाला जॅकेटची जीप अर्धी उघडी ठेवायला लागणार आहे, नाहीतर पूर्ण व्हेंटिलेशन जेवढे आहेत सिस्टम तेवढे चैन ओपन ठेवायला लागणार आहेत, नाहीतर तुम्ही घामाने पूर्ण ओले होणार आहेत आतून. आता सध्या मी ग्लोव्ज वगैरे घालत नाही बसलो आहे, तसाच निघालो आहे, तुम्ही पाहत असाल तुम्ही, कारण उशीर झाला आहे आपल्याला. 5 वाजून 35 मिनटे, म्हणजे घरी जाईपर्यंत 6:30 होणार आहेत, कारण माझ्या घराच्या इथून कल्याण शिलफाटापर्यंत 45 किलोमीटर होत आहे आणि त्यात मध्येच रस्त्याची कामं चालू आहेत, तर असा सीन आहे. आणि जर तुम्ही विचाराल तर याचा रिव्ह्यू ठीक आहे, छान आहे, कम्फर्टेबल आहे, पण याचा रिव्ह्यू एक निदान नाहीतरी 1000 किलोमीटरच्या राईडनंतरच देता येईल प्रॉपर. आणि आता इथे आपला GoPro end होणार आहे कारण 14% बॅटरी आहे, मोबाईलची बॅटरी पण ढूस होत आली आहे, त्यामुळे आपला ब्लॉग इथे मी एंड करतो आहे. आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. त्याआधी तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला, आपला जॅकेट कसा वाटलं आणि आपल्या राईडबद्दल सांगायचे ते ॲक्च्युली मी राईडचेच ब्लॉग शूट करेल. राईडमध्ये सांगायचं आता वेळ नाही आणि गोप्रोची बॅटरी नाही आहे एक्स्ट्रा आपल्याकडे, आपण कंटिन्यू करू शकतो. मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. यापुढे आणखी नवीन नवीन राईडचे व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. भले आपल्या ग्रुप राईड नाही झाल्या, सोलो करेल, पण आता डिपेंड राहायचं नाही कोणावरही, कारण ग्रुपवर डिपेंड राहून मी एक वर्ष लॉसमध्ये गेला आहे माझा. सो मंडळी, आता मी टाटा बाय बाय घेतो, भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.
आपल्या व्हिडिओला नक्की प्रतिसाद देत जा, जेणेकरून माझा आणखी उत्साह वाढेल आपल्यापर्यंत ब्लॉग पोचवण्यासाठी. Thank you.